Shri Swami Samarth. आज ना मी आता उन्हाळा सुरू झालेला आहे, त्याच्यासाठी शरीराला थंडावा मिळण्यासाठी असं बीटामृत करणार आहे. म्हणजे बीटापासून आपलं ताक करणार आहे. म्हणजे काय, बीटाचा अमृत म्हणजे ताकाला आपण अमृत म्हणतो, त्याच्यासाठी बीटामृत असं हे शब्द ह्याला रेसिपीला. त्याच्यासाठी काय मी केलेलं, अर्ध बीट किसून घेतलेले, जिरा पावडर घेतलेली भाजलेली, एक आपलं तडका द्यायचा आहे त्याच्यासाठी मिरची घेतली, पुदिन्याची पाने, कोथिंबीर आणि आपलं ताजं दही घेतलेलं आहे आपलं मस्त असं. आता मी करते सुरुवात. याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, हे मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये मी दही टाकून काढून घेतलं आणि हे आपलं बीट आहे ना, याचं मी juice काढून घेतलेलं आहे ह्या बीटाचं. आता हे याच्यामध्ये टाकून घेते आणि 2 पुदिन्याचे पानं टाकून घेते, जिरा पावडर टाकून घेते, थोडीशी आपली साखर टाकून घेते, थोडंसं काळं मीठ टाकते आणि आपलं थोडंसं साधं मीठ पण टाकून घेते याच्यामध्ये. आणि हे सगळं ना आता मिक्सरमधून एकदम बारीक करून घेते आणि याच्यामध्ये थंडगार आपलं माठातलं पाणी टाकते आणि हे सगळं एकत्र करून वाटून घेते मिक्सरमध्ये. आता बारीक करून घेते. आता मी काय केलेलं आहे, याला तडका दिला तरी चालतं, नाही दिलं तरी चालतं, खरं तडक्याने अजून खूप छान होतं. त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, एका भांड्यामध्ये थोडंसं तूप घेतलेलं आहे आपलं, त्याच्यामध्ये जिरे मोहरीची आपलं फोडणी देऊ आपलं. आणि हे बघा इथं हे मी मिक्सरमधून आपलं हे ताक, आपलं बीट हे सगळं वाटून घेतलेलं आहे. आता हे फोडणी देऊन याच्यामध्ये काढून घ्यायचं. आता मस्त आपले जिरे मोहरीची फोडणी घातली ना तर अजून खूप छान चव येते. जिरे मोहरी आणि थोडीशी हिंग आणि थोडंसं मिरच्या, अर्धी मिरची टाकून घेतली आणि हा तडका आहे ना याच्यामध्ये ह्या ताकामध्ये टाकून घ्यायचा आपण. आता मस्त आपलं तयार होतं आपलं हे बीट अमृत. हे आपलं तयार आहे मस्त आपलं बीट अमृत, एकदम छान. तुम्हाला कळणार पण नाही आपण हे बीटपासून केलेले आहे, तयार केलेले आहे. कलर पण बघा किती सुंदर आलेले आहे. असा आजारी जर माणूस असला आणि हे याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये एकदम चवीला खूप छान आणि हे शरीराला थंडाव देणारं असं हे बीट अमृत. आणि पुदिना, जिऱ्याची पावडर, ताक एकदम खूप छान, म्हणजे तुमच्या तोंडाला चव येईल असं हे बीट अमृत. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.